Naresh Mhaske यांनी Uddhav Thackeray ंवर गंभीर आरोप केल्याचे यावेळी पाहायला मिळतात. खरं तर Uddhav Thackeray 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर होते आणि ते दौऱ्यावर परत आल्यानंतर नरेश म्हस्के यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केलेत. दिल्ली दौऱ्यात Uddhav Thackeray ंनी घोटाळ्याचे आरोपी असलेल्या गुप्ता बंधूंशी भेट घेतल्याचा गंभीर आरोप नरेश म्हस्केंनी केला. दक्षिण आफ्रिकेतले अब्जाधीश रँड्सचा घोटाळा केल्याचा आरोप गुप्ता बंधूंवर आहे. आफ्रिकन देशाच्या मालकीच्या सरकारी उद्योगांमधून अब्जाधीशांची लूट केल्याप्रकरणी गुप्ता बंधूंवर गुन्हा दाखल आहे. अतुल गुप्ता, अजय गुप्ता आणि राजेश गुप्ता यांच्यावर माजी राष्ट्राध्यक्ष जेकब झुमा यांच्याशी जवळीक साधून दक्षिण आफ्रिकेत अब्जावधी घोटाळा केल्याचा आरोप आहे. जेकब झुमा 2018 मध्ये अध्यक्षपदावरून पायउतार झाल्यानंतर हे तिघे आणि त्यांचे कुटुंबीय दुबईला पळून गेले होते.
7 तारखेला Uddhav Thackeray आणि करोडो रँड्स म्हणजे जो दक्षिण आफ्रिकेत करन्सी आहे यांचा घोटाळा करणारे गुप्ता बंधू यांची भेट संजय राऊत यांच्या घरी Uddhav Thackeray यांच्या समवेत झालेली आहे. अर्धा तास बैठक झालेली आहे अशी विश्वसनीय सूत्रानुसार ही बातमी मिळते. ही सत्य आहे का असत्य आहे यांनी जाहीर करावं. जो माणूस करोडो रुपयांच्या भ्रष्टाचारामध्ये अटक आहे, ज्याला हिंदुस्थान सरकारने सुद्धा पकडलेलं आहे, हिंदुस्थानामध्ये सुद्धा अनेक राज्यांमध्ये त्यांनी घोटाळे केलेले आहेत, त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत, असा माणूस संजय राऊत यांच्या घरी भेटतो कशाला? Uddhav Thackeray यांना पूर्व CM यांच्या त्याच्यामागचा उद्देश, त्याच्यामागची भूमिका, त्याच्यामागचं कारण यांनी जाहीर करावं.
Zee 24 taas.